च्या माध्यमातून आरक्षणाची जनजागृती केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये समाज कार्यामधलं एकमेव उदाहरण असेल, ज्या समाजाच्या लढ्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरील तीनशे पंच्याऐंशी कीर्तनाचा महाराष्ट्रातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा अखंड हरिनाम सप्ताह झाला, ते पवित्र ठिकाण आहे. सगळ्या परिसरात आवाज गेला पाहिजे. सगळ्या पुरुष मंडळींनी आपले दोन्ही हात वरती करा आणि जोरात गर्जना करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! माईकमध्ये बोलू नका. पाठीमाग जोरात आवाज आला पाहिजे. आपला आवाज जोरात आला तर बरं होईल. जोरात ताट. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून जोरात आवाज येऊ द्या. आदरणीय दादांच्या उपोषणाची गांभीर्यानं दखल सरकारनं घ्यावी असं वाटत असेल तर मराठ्यांचे आवाज जाऊ द्या. हे मोबाईल आणि हे कॅमेरे आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. हात ताट आणि गर्जना जोरात. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
घ्या खाली हात.